तर अपात्रतेच्या या निकालाकडे संपूर्ण देशाचं, राज्याचं लक्ष आहे. राजकीय वर्तुळाप्रमाणेच सामान्य नेत्यांचं सुद्धा लक्ष आहे आणि सामान्य नागरिकांमध्ये याची एक वेगळी उत्सुकता आहे. तेव्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि मुख्यमंत्र्यांचा गड असलेल्या ठाणेकरांना या आमदार अपात्रता निकालासंदर्भात नेमकं काय वाटतंय हे आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी जाणून घेतलंय, बघूया.
आपल्यासोबत सर्वसामान्य ठाणेकर आहेत, त्यांना या निकालाबद्दल काय वाटतं? कारण मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बंडखोरी केली, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेव्हा ह्याच ठाणेकरांनी त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलं, त्यांचं कौतुक केलं आणि मुख्यमंत्री हा ठाण्यातला पहिल्यांदा झाल्यामुळे एक आनंद साजरा केला. काय वाटतं आज जो निकाल लागणार आहे, काय कसं बघता या निकालाकडे, कसा हा निकाल लागू शकतो?
मी एक सर्वसामान्य महिला आहे. पात्र अपात्र याच्याविषयी आम्हाला काही लेणं घेणं नाही, काही समजायचं नाही. पण शिंदे साहेब हे गोरगरिबांचे कैवारी आहेत. त्यांनी महिलांसाठी खूप सुविधा केल्या. आजपर्यंत असा मुख्य झा-, झाला नाही, होणारही नाही. आणि जो काही निकाल लागणार आहे तो, अ, शिंदे साहेबांच्या बाजूने लागावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
शिवसेनाचा हा ठाणे हा बालेकिल्ला आहे, अनेक वर्षापासून शिवसेनेची ही ते सत्ता आहे. मुख्यमंत्री ठाण्यातला हा ठाणेकरांनी पाहिलेला आहे. आजच्या निकालाकडे कसं लक्ष लागलेलं आहे?
आजच्या निकालाचं जे काय होईल ते होईल, पण ठाणेकर म्हणून मुख्यमंत्री ठाण्याला लाभले याचा आम्हाला सार्थ अभि-, अभिमान आहे. आणि जे ठाण्यामध्ये आता आम्ही कामं बघतोय ती इतकी स्पीड त्या कामाला आहे की ठाण्याचा मुख्यमंत्री म्हणून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांचं जे काम आहे ते अहोरात्र करत असतात. ते प्रत्येक कार्यक्रमात ते सहभागी होतात. नंतर कार्यकर्त्यांच्या काही अडी अडीअडचणी असतील त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. सामान्य नागरिकांसाठी ते हमेशा उपलब्ध असतात. कधीही त्यांच्या शाखेवरती गेलो तरी तिथे ते काम होईलच अशी शंभर टक्के गॅरंटी असते. म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, Pudhari news, ठाणे.